शरद पवारांचा महायुतीला धक्का, हर्षवर्धन पाटलांचा शरद पवार गटात प्रवेश. प्रवेश करताच हर्षवर्धन पाटलांना उमेदवारीही जाहीर. शरद पवार बिग बॉस तर कौटुंबिक कटुता नव्हती, आमचं दुखणं वेगळं होतं, आता बाजूला गेलं. हर्षवर्धन पाटलांची नाव न घेता अजित पवारांवर टीका. सुप्रिया सुळेंच्या विजयात आमचा अदृश्य सहभाग, पक्षप्रवेशानंतर बारामती लोकसभा निकालावरून हर्षवर्धन पाटलांचं वक्तव्य. टक्केवारी दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही, यामुळे लोकांमध्ये नाराजी. रोहित पवारांनी यासाठी मलिदा गँग असा शब्द वापरलाय, हर्षवर्धन पाटील यांचं वक्तव्य. सुप्रिया सुळेंनी इंदापुरात पक्षाचे नाराज नेते भरत शहांची भेट घेतली. सुप्रिया सुळेंची भरत शहांसोबत आणि परिवारासोबत देखील बंददाराआड चर्चा. हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशानं शरद पवार गटात नाराजी, प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे नाराज. हर्षवर्धन पाटलांचं महाविकास आघाडीत स्वागत, त्यांचं येणं आमच्यासाठी शुभशकून. आचारसंहिता लागताच महाविकास आघाडीत येण्याचा ओघ वाढणार, संजय राऊत यांचे संकेत. पाच वर्ष थांबण्याची मानसिकता नाही म्हणून हर्षवर्धन पाटील चाललेत, हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशावर शिरसाटांची प्रतिक्रिया. उत्तम जानकरांकडून अजित पवारांचा दीड दिवसांचा गणपती असा उल्लेख. भ्रष्ट झाल्यानं पवारांनी दीड दिवसात गणपतीचं विसर्जन केलं, तर गणपतीच्या पायाजवळ उंदीर मामा राहिला. उत्तम जानकरांकडून दत्ता भरणेंचा उंदीर मामा असा उल्लेख. लाडकी बहीणचा चौथा हप्ता मिळणार नाही अशी स्थिती. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात मोदी येतात मात्र खुर्च्या खालीच राहतात. बहिणींनाही माहिती आहे योजना केवळ तीन महिन्यांची आहे, संजय राऊतांची टीका. महाराष्ट्राची राजकीय भाषा खालच्या थराला, बुजुर्ग देखील त्यांच्या आहारी गेलेत, राज ठाकरेंचं वक्तव्य. महाराष्ट्राची सर्कस झाली आहे, कुणी विदूषकी चाळे करतंय, कुणी उड्या मारतंय. राजकारणातील अनेकांना जाळ्या नसलेल्या इमारतींवरून उड्या मारायला लावल्या पाहिजेत, राज ठाकरेंचं वक्तव्य. आचारसंहितेपूर्वी स्थानिक पातळीवर लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम घ्या, स्थानिक पातळीवर समन्वय ठेवा, अजित पवारांच्या पक्षाच्या आमदारांना सूचना. राज्यभरातील कंत्राटदारांची चाळीस हजार कोटींची बिलं थकीत असल्याचा दावा. राज्यभरातील कंत्राटदारांचे उद्या आंदोलन, सर्व छत्तीस जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा. राज्यातील कॉन्ट्रॅक्टर आणि ठेकेदार कंगाल झाले, तर ठेकेदारांकडून आधी आधीच चाळीस टक्के कमिशन घेतलंय, मात्र त्यांची बिलं अजून निघाली नाही. जनतेची दिवाळी अंधारात जाण्याची शक्यता, संजय राऊतांचा महायुती सरकारवर हल्लाबोल. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते साताऱ्यातील लोणंद येथील पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन. साताऱ्यात आज अजित पवारांची शिवसन्मान यात्रा. साताऱ्यातील लोणंदमध्ये अजितदादांच्या कार्यक्रमस्थळी शरद पवारांच्या समर्थकांची बॅनरबाजी, आम्ही निष्ठावंत साहेबांचे बॅनरवर उल्लेख. केसरकर पंधरा वर्ष आमदार, त्यांना आता आराम द्या, अमोल कोल्हेंचं वक्तव्य. तर अमोल कोल्हेंनी स्वतःची काळजी घ्यावी, केसरकरांचा पलटवार. पुण्यात राज ठाकरे यांच्या हस्ते अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यालयात कार्यक्रमाचं आयोजन.
एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मांची पत्नी शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार, पत्नी निवडणूक लढवणार असल्याचं प्रदीप शर्मांकडून स्पष्ट. माढ्याचे मैदान मारण्यासाठी माझी रंगीत तालीम सुरू, मैदान मीच मारणार असून विकासाचा धुरळा देखील उडवणार, अभिजित पाटील यांच्याकडून विश्वास व्यक्त. तर बबनराव शिंदेच्या हाती पवार साहेब तुतारी देतील असं वाटत नाही, पाटील यांचं विधान. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रात रोहिणी खडसेंचे भावी आमदार म्हणून बॅनर लागले, कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी. छत्रपती संभाजीनगरमध्ये आंबेडकरी संघटनांच्या वतीनं मोर्चा, बौद्ध लेणींच्या बचावासाठी मोर्चा, विभागीय आयुक्तालयावर मोर्चा धडकला. जागतिक वारसा तपासण्यासाठी युनेस्कोच्या पथकाची रायगड किल्ल्याला भेट, युनेस्कोच्या पथकाकडून किल्ल्याची सखोल पाहणी, रायगडचा जागतिक वारसा स्थळाचा दर्जा तपासण्यासाठी भेट. चाळीस दिवसात दाम दुप्पट करून देण्याच्या आमिष दाखवून लासलगाव तसेच चार राज्यातील शेकडो गुंतवणूकदारांना कोट्यावधीचा गंडा, पन्नास लाख शहाऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याची लासलगाव पोलीस ठाण्यात पहिली तक्रार दाखल. हरित सातारा ग्रुपच्या वतीनं कास तलाव परिसरात पर्यावरण रक्षण आणि संवर्धनासाठी जनजागृती मोहीम, येणाऱ्या पर्यटकांना संपूर्ण परिसर प्लास्टिक मुक्त ठेवण्यासाठी विनंती. अहमदनगरच्या निळवंडे धरणाच्या कालव्यांच्या उर्वरित कामासाठी आठशे कोटींचा निधी, लवकरच निळवंडे धरणाच्या कालव्यांची कामं पूर्ण केली जाणार, शेतकऱ्यांना दिलासा. वर्ध्याच्या आष्टी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमाल खरेदीला सुरुवात, शेतमाल विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार.